नमस्कार मंडळी, लवकरच गौरी गणपतीचं आगमन होणार आहे. घराघरात सणांची लगबग सुरू झाली आहे. सजावट आरास ठरते, पण अजूनही एक गोष्ट बाकी आहे, ती म्हणजे आपला बाप्पा आणि गौराईसाठी सुंदर दागिन्यांची खरेदी. जर तुम्ही 1 ग्रॅम गोल्डच्या दागिन्यांच्या शोधात असाल तर थांबा, कारण मला सापडले असं ठिकाण जिथे बजेटमध्ये बाप्पासाठी बिगबाळी, कंठी, शाल, मुकुट, उंदीर, मोदक, विडा सुपारी सेट, दुर्वांचा हार आणि बाप्पाला भावणारी जास्वंदीची फुलं मिळणार आहे. एवढंच नाही मंडळी, बाप्पा गौराईसाठी नाही तर स्वतःसाठी छोट्या मंगळसूत्रांपासून ते अगदी गंठणपर्यंत, पारंपरिक नथपासून ते अगदी डिझायनर नथपर्यंत सर्व दागिने तुम्हाला स्वस्त दरात इथेच मिळणार आहे. एवढंच नाही तर ऑफिस वेअरसाठी आकर्षक अशी ब्रेसलेट्स, डायमंड नेकलेस सेट इथेच मिळणार आहे. म्हणजे घर सजणार, बाप्पा गौराई सजणार आणि तुम्हीही झळकणार. मग काय, या शॉपला भेट द्यायला तुम्ही कधी येणार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आकर्षक अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका.